Brought to you by Agilus Diagnostics. Agilus Diagnostics. Sri Milinda Keshaw Narvekar. मी मीय बाळासाहेब ठाकरे यांना नमन करून मी मिलिंद विद्या केशव नार्वेकर साक्षात शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती येणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन श्री उद्धवजी ठाकरे आणि कुटुंबीय यांचे आभार जय हिंद जय महाराष्ट्र